जळगाव जामोत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सकाळी साडेसहाच्या दरम्यान अन्न व औषधी प्रशासन विभाग अमरावती यांनी त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर सापळा रचून बरामपूर रोड वरील रसलपूर फाटा नजीक बेलोरा पिकअप वाहन क्रमांक एम एच या वाहनामधून चक्क सतरा लाख तेहत्तीस हजार सातशे पन्नास रुपयाचा गुटखा जप्त केला आहे सदर वाहन जळगाव जामोत पोलीस स्टेशन आणून जमा केले वाहनाची किंमत आठ लाख रुपये व अवैध गुटखा किंमत सतरा सातशे पन्नास रुपये जप्त करण्यात आला यामध्ये गुटका वाहतूक करणारा आरोपी परमेश्वर निर्मळे देवळगाव राजा जिल्हा बुलढाणा याला जळगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून त्याच्यावर जळगाव जामोद पोलीस स्टेशनला अन्न सुरक्षा अधिसूचना उल्लंघन कलम एकोणसाठ नुसार अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अन्वय तसेच सहकलम दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर एकशे अठ्ठ्याऐंशी व तीनशे अठ्ठावीस भादवी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास जळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे यांच्याकडे देण्यात आला आहे सदरची कारवाई अन्य औषधी प्रशासन विभागाचे संयुक्त दक्षता मुंबई समाधान पवार सहायक आयुक्त दक्षता आनंद महाजन सह आयुक्त अमरावती विभाग जयपूरकर सहायक आयुक्त बुलढाणा केदारे अन्न सुरक्षा अधिकारी अमरावती भाग संदीप सूर्यवंशी गुलाब सिंग वसावे तसेच जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल उमेश शेगोकार पोलीस नाईक शेख इरफान पोलीस कॉन्स्टेबल सचिन राजपूत पोलीस कॉन्स्टेबल पराड पोलीस कॉन्स्टेबल रणजित व्यवहारे यांनी संयुक्तरित्या पार पाडली प्रशासनातर्फे आ... वर्हाणपूर मार्गे जळगाव जळगावजामकडे येणाऱ्या प्रतिबंधित अन्न पदार्थ साठ्याचा साठा वाहनासह सा जप्त करण्यात आला आहे एकूण साठ्याची किंमत आहे सतरा लाख सतरा लाख तेहतीस हजार रुपये आणि आठ लाख रुपये चारचाकी ही जप्त करण्यात आलेली आहे सदरची कारवाई अन्नौषध प्रशासन दक्षता विभाग सहायुक्त श श्री पवार सर अन्न औषध सहयुक्त अन्न औषध प्रशासन अमरावती विभाग श्री आ... जयपूरकर सर सहायक आयुक्त बुलढाणा श्री केदारे सर सहायक आयुक्त दक्षता श्री महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप सूर्यवंशी वंशी अन्न सुरक्षा अधिकारी दक्षता रवींद्र सोळंके अन्न सुरक्षा अधिकारी बुलढाणा व श्री जी के वसावे अन्न सुरक्षा बुलढाणा यांना यांनी केक पार पाडली सदर कारवाईत वाहन चालकावर व गाडीवर कारवाई करण्यात आली आहे व जप्त मोल मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आरोपी कुठले अस सदर आरोपी हा देऊळघराच्या तालुक्यातील आहे पुढील तपास आतापर्यंत काही सद्यस्थिती निष्पन्न झालेले ना नाहीये तर तपासाचा भाग पुढे होईल तपासात समोर okay? मनीष ताळे विदर्भ न्यूज जळगाव जामोद